सकाळपासून संपूर्ण मुंबईमध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय.
स्टेशनला जाल, वरती जाल गल्ली.
अशातच जर आपण पाहिलं तर किंग सर्कल परिसरात मी आता आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो पाणी साचलंय फ्लायओव्हरच्या अगदी खाली आणि यामुळे इकडे प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. समोर एक टॅक्सी आहे ज्यातनं धूर येतोय, कारण ऑफकोर्स पाणी शिरलं असेल त्याच्यामध्ये. प्रचंड मोठी अशी वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आपण बघू शकतो. किंग सर्कल म्हटलं तर हा सखल भाग आणि या ठिकाणी म्हटलं जातं की नेहमीच पाणी साचतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे ड्रेनेजचा प्रॉब्लेम असं म्हटलं जातं, म्हणून हे सगळं पाणी साठतं असं म्हटलं जातं.
नेहमीच पाणी.
मुंबईत कधीही पाऊस आला म्हणजे
काय नाही, या या, तेवढंच पाणी या.
नागरिक प्रयत्न करतायत या पाण्यातून बाहेर पडण्याचा. हा जो फ्लायओव्हर आहे जो दादरहून चुनाभट्टीला जातो, या ठिकाणीच नेहमीच पाणी साठतं. आज इथून आपण बघतोय नागरिक यायचा प्रयत्न करतायत, जायचा प्रयत्न करतायत. जवळजवळ पोटरीवर इथे पाणी आहे. समोर वाहतूक कोंडी झाली आहे प्रचंड अशी. पाऊस सुरूच आहे सकाळपासून, पाऊस काही कमी व्हायला तयार नाही आहे.
समुद्राला पण भरती आहे ना.
समुद्रालाही भरती आहे, त्यामुळेच आपण बघू शकतो की चांगलीच वाहतूक कोंडी या ठिकाणी आहे. दुसरीकडे पाहायला गेलो तर लोकल, ती म्हणजे मुंबई लोकल, ती देखील जरा उशिराने सुरू आहे.
ती नाही कधी.
ती देखील जरा उशिराने सुरू आहे. 20 मिनिटं उशिरा प्रत्येक लोकल आहे प्रत्येक ठिकाणी आपण बघू शकतो. सर्वात महत्त्वाचा हा किंग सर्कल, जे नेहमी पाणी भरतं, सकाळपासून पाणी भरलं आहे आणि आताही पाणी आहेच. आपण बघू शकतो मोठमोठ्या रांगा या लागल्या आहेत. प्रत्येकाला इथून पुढे प्रवास करायचा आहे, मात्र या पाण्यामुळे इथे या सगळ्यांची गैरसोय झालेली आहे. टॅक्सीचा अर्धा टायर जाईल इतकं हे पाणी आहे. आता मी बरोबर पोलिसांच्या बाहेरच उभा आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो कशा प्रकारे नक्की आहे.
ते जायचंय तुला.
अरे अरे, तो मागे एक माणूस म्हणाला की पुढे.